Chandur railway येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 140वी जयंती मिलिंदनगरमधून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी सर्व महामानव फोटोचे पूजन व हारार्पण केले. यावेळी निलेश सूर्यवंशी, माजी नगराध्यक्ष हर्षल वाघ, अध्यक्ष सोसायटी सुमेध सरदार, अनिस सौदागर, निवास सूर्यवंशी, बाळासाहेब सोरगिवकर, विवेक राऊत, शहेजाद सौदागर, सचिन जयस्वाल, महेश कालवाडे, संगपाल हरणे, संस्थेचे अध्यक्ष विनोद वानखडे, कार्यक्रमाच्या उत्सव समितीचे अध्यक्ष पवन वानखडे या सर्वांच्या हस्ते फोटोचे पूजन, हार अर्पण झाले व त्यानंतर मिलिंदनगरमधून रॅलीला सुरुवात. रॅली मुख्य रोड गावात निघून रॅलीचे स्वागत ठिकठिकाणी झाले. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे अजित ढेपे, युवक काँग्रेसचे अध्यक्ष संदीप शेंडे यांनी पुतळ्याचे पूजन व हार अर्पण करून रॅलीचे स्वागत केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राहुल कलाने, चिंतामण तायडे, गोलू तायडे, गजानन वानखडे, विनोद वानखडे, सागर तायडे, पवन वानखडे, रवी वानखडे, उमेश वानखडे, गजानन लोखंडे, गजू वानखडे, भरत वानखडे, मंगेश स्वर्गीय, सुनील वानखडे, गणेश वानखडे, मुकेश वानखडे, अनिल वानखडे, योगेश अंभोरे या सर्वांनी अथक परिश्रम घेतले. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुमेध सरदार यांनी केले, तर आभार प्रदर्शन पवन वानखडे यांनी केले. Balasaheb Sorgivkar, the sting operation news, Chandur railway.